हातात ही तलवार घे आणि माझे सुद्धा एक घाव दोन तुकडे कर. मार मला.
याला म्हणतात बंधुप्रेम. असा बंधुप्रेम कुठं पाहायला भेटतो?
माझ्या भावाला मारले तू.
अरे मोहन, तुला एक सांगू का बाबा?
त्याचप्रमाणे माझे सुद्धा एक घाव दोन तुकडे कर.
रडू नको, रडू नको. तुझ्या भावाला मारलं नाही.
आ?
अरे बाबा, अरे तुला काय सांगू?
हसू नको तू.
गेले रडेल ना तोंड दिकेल नाही काय म्हणून. गेले ती बी भावना समजत नाही मी रडू राहिलो म्हणून. अरे बापू, तुझ्या भावाला सोडायचं कारण एकच.
काय?
माईच्या त्या माईच्या हातचं वांग्याचं काय बट्ट काय रोज मी तेवढे उपकार.
अरे वांग्याचं काय बट्ट
हा.
काढ कस?
म्हणे माय पैसा काय केलं त्या बाबा.
नाही, खरंच हिला म्हणता उपकार. जर माणसं कधी कधी काटा काढला तर मनुष्य उपकारी होऊ शकत नाही. त्यांनी माझ्या भावाच्या आईचं हाताचं अन्न पाणी खाल्लंय, त्यांनी मारलं नाही, पण खरंच आज मला कळालंय
काय
का तू माणूस नाहीये.
नाही नाही, हिजाडा आहे ना मी. नाही हिजाडा म्हणणार.
तुझ्यामध्ये मला देवाचा आवाज दिसत. वा
तसं नाही बाबा, देवाचा अंश सगळ्यामध्ये नसतं.
शिपाई दादा, खरंच लय महान आहेत तुम्ही. पण बघा, ही महाअरण्य, मी एक राजकुमार आहे, घर सोडून कधी अंगण पाहिलं नाही. ही महाअरण्य, मी जाऊ तरी कुठं?
जाऊ तरी कुठं? अरे मी काय कामाचा? आजपर्यंत सगळ्या गोष्टी मी वफाईमध्ये केल्या, आता मी नमक हलाली करीन. मी तुला मग मार्ग सांगतो, त्या मार्गाने जा. तुझा चंद्र दादा तुला अवश्य भेटणार. आणि भेटल्यानंतर मला एक वेळेस त्यांना निरोप दे. ही तलवार घे. आतापर्यंत तू राजकुमार आहे, तुला ढाल पट्टा, तलवारबाजी, घोडसवारी ही यायलाच पाहिजे.
ठीक आहे,
आणि ह्या अरण्यात मोठे मोठे जनावरं भेटतील, काही बी संकट येऊ शकतात. त्यांना तुला एकट्याला सामोरे जाणं आहे. नाहीतर तू जर त्यांना सामोरे नाही गेला तर तू परत कधी राजवाड्यात तू बी नाही येऊ शकत आणि तुझा दादा चंद्र बी नाही येणार. त्याच्यामुळं तुला ध्येय ठेवून ही कामगिरी पार पाडणं. येतो मी. येऊ तर मी आई साहेबाचा खयाल ठेवतो ना.
ठीक आहे. खरंच आई बाप कोणत्याही माणसाने बघा, नोकर यांनी काय माझ्या सावत्र आईच्या हातात अन्न पाणी खाल्लं तर ते उपकार कधी विसरला नाही. आणि कितीक लोक असे जगात पैशावरती गर्व करतात, ताकदीवरती गर्व करतात, सौंदर्यावरती गर्व करतात. गर्व करू नका. रावणाचा गर्व शेवटाला गेला आणि आपण तो मनुष्य आहे. पण बघा, मी एक राजकुमार आहे. मला माहिती आहे का माझा सावत्र भाऊ आहे. लहानपणी त्याची आई स्वर्गवास झाली, तरी माझ्या भावाने कधी समजलं नाही माझ्या आईला का माझी सावत्र आई म्हणून. एका आईच्या कुशीत दोघा जन्म घेतला असा माझा भाऊ मला समजायचा. आणि आज माझा राजकुमार, माझा बाप, माझा भाऊ या अरण्यामध्ये कुठे असेल, काय करत असेल माझा भाऊ? पण नाही दादा, तू नाही रे, बघ तुझ्या मागोमाग येतोय मी. नकोय मला राजवाडा, नकोय मला राजगादी, मला पाहिजे फक्त माझा भाऊ. दादा चंद्रा, अरे माझा परमेश्वर आहे तू, मला भेट दे रे देवा. दादा चंद्रा, मला एक वेळेस भेट दे दादा. तुझ्या भेटीसाठी मी आतुर झालोय रे दादा, कुठे आहे तू? दादा चंद्रा, येतोय मी तुझ्या मागोमाग, आलोच.
गेले माझे दोस्त मित्र, गेला माझा थाटमाट. राजा होणार होतो मी, राजा. ह्या राजकोट नगरीचा राजा, ह्या प्रजेचा न्यायाधीश. अरे वा रे आई, तुम्ही लोकांनी तर मला भिकारी करून सोडला, कुठलाच ठेवला नाही. आणि एवढा कलंकित केला, एवढा कलंक लावला माझ्यावरती की जे प्रजाजन मला देवासारखं मानायचे ते माझ्या तोंडावरती थुकायचे. वा, आज माझी आई राहिली असती, माझ्यावरती असा प्रसंग आला असता का? म्हणून म्हटलंय की जगी कोण कुणाचे नाही. कुठे गेली देवा माझी आई? तिलाच कसा घेऊन गेला, मला का नेलं नाही सोबत? अरे जर मला सोबत नेलं नाही तुझ्या, एक दिवस बघायला भेटले आईची मी कधी स्तुती केली की माझी आई लय चांगली आहे. लहान होतो, तिला जर मी काही मागलं असेल तर मला मारहाण करायची. मी माझ्या वडिलांना एक शब्द सुद्धा सांगायचो नाही. फक्त माझ्या मोहनाने मला जीव लावला. काय चल, कोणीच नाही तुझं चंद्रा, तंत एकटाही तू. कोणाची आशा करतो? कोणाची नको आशा करू, कोणीच नाही तू. हो हो रामा हो.
हॅलो.
हो रामा हो, हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छोटा अपना देश, हम परदेसी हो गए. हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छोटा अपना देश, हम परदेसी हो गए.
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छूटा अपना देश, हम परदेसी हो गए. हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छूटा अपना देश, हम परदेसी हो गए.
ये गलिया पति पनघटी मंदिर बरसों पुराना,
बरसों पुराना.
ओ, कल तक ये सब अपना था, अब लगता है बेगाना. बदला जग ने भेष, बदला जग ने भेष, हम परदेसी हो गए. छोटा अपना देश, हम परदेसी हो गए. हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छोटा अपना देश, हम परदेसी हो गए.
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छूटा अपना देश, हम परदेसी हो गए. हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए. छूटा अपना देश, हम परदेसी हो गए.
ये पंछी, ये पंछी हम किस्मत के मारों को भूल न जाना,
भूल न
आते जाते खैर खबर सब लोगों की ले जाना, ले जाना संदेश, ले जाना संदेश, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए. हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए.
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए.
ओ राम हो, ओ राम हो, ओ राम हो, ओ राम हो, ओ राम हो.
हो गए. हम तो चले परदेस. दादा चंद्र! दादा!
अरे, माझ्या मोहनाचा आवाज. दादा चंद्रा, मोहन कशाला येणार? मोहन तर राजकोट नगरीचा राजा झाला असेल. एवढ्या लांब कशाला येणार या भयानक अरण्यात? मला भास झालाय, सारखी माझ्या मोहनाची आठवण करतोय ना मी, म्हणून तो मला भास झालाय. आणि माणसाला ज्या गोष्टीचा भास झाला ते दृश्य तिच्या डोळ्यासमोर येतं. तसाच मला भास झालाय. चल चंद्रा, कशाला येणार मोहन?
दादा चंद्रा!
हा मोहनाचाच आवाज आहे. मोहनाला त्याच्या आईने सांगितलं असेल की चंद्र माझ्या महालात आला आणि याने माझ्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्याने शिपाईला विचारलं असेल, शिपाईने सांगितलं असेल की मी त्याला जिवंत सोडला म्हणून तो मला इथं मारायला आला. त्याने मला इथं मारलं तर ठीक आहे, नाही तर मग मला राजदरबारात घेऊन गेला तर परत माझे वडील मला ते शिक्षा देतील. मी इथून पळ काढतो. मारू नको, मला मारू नको. मी आईला काहीच बरं वाईट बोललो नाही. आईला मी काहीच बरं वाईट बोललो नाही. मी तुझ्यापेक्षा वडील आहे रे रघुभाऊ, तुझ्यापेक्षा वडील आहे. अरे आईने माझ्यावरती काय अत्याचार केला, तू तरी माझ्यावरती अत्याचार करू नको रे. मी तुझ्या पाया पडतो मग.
दादा चंद्रा, मी तुला मारत नाही.
दादा, नाही रे दादा, नाही, मी तुला मारायला नाही आलो. मी आलो तुझ्या भेटीला दादा. तुला माहिती नाही, अरे तुझ्याशिवाय माझं चित्त लागत नाही रे दादा. माझा आई, माझा बाप, माझा भाऊ तूच आहे रे दादा चंद्रा.
मला मारायला नाही आला.
मी तुला कसा मारू दादा, मी तुला मारू कसा?
माझ्या भेटीसाठी आला. अरे माझ्या राजा, एवढीच आशा होती माझी की माझा मोहन माझ्या भेटीसाठी येणार.
हो दादा. दादा.
फार रडलो मी. बोला, मला एक वेळा खरकडून मिळते.
दादा चंद्रा.
मोहन.
दादा.
मी आईला काहीच बरं वाईट बोललो नाही.
माहिती मला.
आईने असं काय केलं?
आईने का केलं का राजगादीचा मालक माझा मोहन झाला पाहिजे आणि चंद्राने सेनापतीची नोकरी केली पाहिजे.
अरे मग मला सांगायला पाहिजे होतं ना की माझ्या मोहनाला राजा कर आणि तू सेनापती हो, मी अशी खुशीला राजा केला असता.
वा.
मला काय वाटलं नसतं काय की माझा भाऊ राजा होणार आहे, मी सेनापती झालो असतो.
दादा, कसं होणार? वा, लक्ष्मण याने राजा व्हायचं आणि रामाने सेनापतीची नोकरी करायची. नाही, चल, मी तुला घ्यायला आलोय, चल घरी चल, राजगादीचा मालक हो, मी सेनापतीची नोकरी करीन.
हौदों से गई तो बूंदों से नहीं आती भाऊ.
हा?
नाही. अरे वेड्या, माणसाची थोडीशी असते गेली ना, किती प्रयत्न केला ते परत येत नाही. माहितीये, माझ्या हातात बिडी टाकून संपूर्ण शहरात माझी दिंडी मिरवली. प्रजाजन विचारायचे की याने काय गुन्हा केला तर माहितीये काय सांगायचे? की याने सावत्राईवरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला.
माहिती मला.
तर भाऊ, लोक माझ्या तोंडावरती थुकायचे की असा नीच मुलगा जन्माला आला असता, मेला असता, चांगलं झालं असतं. आणि त्याच दरबारात मी येऊ राजा व्हायला. आणि माझं कोण आहे? तुला आई आहे, तुला बाप आहे. जा भाऊ, राजा हो, प्रजेवरती लक्ष दे, आई वडिलांवरती लक्ष दे, त्यांना तुझ्याशी कोणी नाही. पण भाऊ, जर आई बापांनी माझ्यावरती अन्याय केला ना, असा अन्याय कोणावरती करू नको. जा, माझ्यासोबत काही नको.
कोण?
अरे ज्या ठिकाणी माझे पांढरे कावडे असतील मी तिकडे निघून जाणार. परत माघार त्या राजकोट शहरात मी कधी येणार नाही.
नाही.
दादा, नाही जायचं मला वापस. नकोय, नकोय मला असे आई वडील, नकोय मला हे राज्य. मला पाहिजे फक्त माझा भाऊ. बस दादा.
भाऊ.
आता मी तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. नाही जायचं मला वापस.
माझ्यासोबत तुला काही मिळणार नाही राजा.
तरी मला चालेल.
तुला उपाशी राहावं लागल.
तरी चालेल.
12-12 कोसापर्यंत पाणी मिळणार नाही. गादी गलीच्यावर झोपणारा राजकुमार आहे, तुला मातीमध्ये झोपावं लागल.
झोपणार मी.
भाऊ, एवढं सारं काही सोडून तू माझ्यासाठी येतो ना?
हो.
ज्या ठिकाणी तुझ्या घामाचा थेंब गळणार, हा भाऊ स्वतःचं रक्त बलिदान करणार. जिएंगे साथ
और मरेंगे साथ.
सुख दुख के हम साथी है, ये वादा है. जो कुछ है सब अपना
आधा आधा है.
सुख दुख के हम साथी है, ये वादा है. जो कुछ है सब अपना
आधा आधा है.
ये क्या है, ये इरादा है, ये सच्चा अपना वादा है. रानी माँ से भी मिल जाए मन को भी ममता तो.
हो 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 हो.
ओ सात
अजूबे इस दुनिया में, आठवीं अपनी जोड़ी. सात अजूबे इस दुनिया में, आठवीं अपनी जोड़ी.
अरे थोड़े से भय टूटे ना ये
चंद्रमोहन की जोड़ी. दादा!
काय झालं?
नाही दादा, मला पाणी पाहिजे बस.
अरे वेड्या, आधी तुला सांगून चुकलो होतो की चैत्र मास उन्हाळा, 12-12 कोसापर्यंत पाणी मिळणार नाही. आता भयानक अरण्य, मी तुला पाणी पाजू कुठून?
दादा, मला पाणी पाहिजे बस. मला पाणी नाही मिळालं तर या ठिकाणी माझा प्राण जाऊ शकतो दादा.
ए वेड्या! अरे पाण्यासाठी मरू देणार मी तुला?
मला पाणी पाहिजे.
एवढा ढवे राज्य सोडून तू माझ्यासाठी आला. पाणी नाही मिळालं, हातात खंजरी घेऊन माझ्या छातीत मारून माझं रक्त काढून तुझी तहान भागवणार. तुला काही होऊ देणार नाही. वडील लोकांचा बोल आहे, ज्या ठिकाणी हिरवीगार झाडी तिथं पाणी असतं. समोर बघ, हिरवी झाडी आहे, तिथे नक्कीच पाणी असणार.
मला पाणी पाजा बस दादा.
चल, मी तुला पाणी पाजतो.
ठीक आहे.
चल.
कुठून आला होता सेंट? भाऊ, ये.
पाणी.
तुला पाणी पाहिजे ना तळा?
हो.
एक घोट पाण्यासाठी तडपत होतो. पाण्याने भरलेला तळा, ये मी झिरा थापतो आणि तुला पाणी पाजतो. तो चल रे, झिरा थापू लागला.
लागला.
पाणी पाजतो लहान
भावाला.
भाऊ. पाणी पिऊन शांत
शांत झाला.
म्हणजे आता झोप लागत मला. अन्न आणि पाणी तोच रुक्मणीचा धनी. पाणी पिलो, शांत झालो. बघ, हे समोर शहर दिसतंय. ते शहरात आपण दिवस बुडण्याच्या आधी निघून जायला पाहिजे, नाही तर आपल्याला रस्ता दिसणार नाही.
दादा.
म्हणून चल.
ही बघा, मी एक राजकुमार आहे. मी घर सोडून अंगण पाहिलं नाहीये. ही अरण्यामध्ये फिरून खूप थकला गेलो मी. मला झोप लागली.
पाण्याचा तळा आहे. मोठमोठे प्राणी या तळ्यावरती पाणी प्यायला येत असतील. वाघ जरी आला भाऊ, आपल्याला पाहिलं दोघं भावांना खाऊन जाणार.
दादा, म्हणजे चालू होत नाही, मला झोप लागते.
बरं ठीक आहे, तू झोप, मी तुझ्यावरती पहारा करतो.
नाही, ती पण झोपा. मरणार दोघं मरणार, जिवंत राहणार दोघं जिवंत राहणार.
ठीक आहे, तू झोप त्या बाजूला, मी झोपतो ह्या बाजूला. दोघं भाऊ झोपले त्या वृक्षाच्या छायेला. जळानू विषारी सर्प उतरला, लाल भाऊ त्याने केला की पावला मरण. सूर्य उदय भाऊ उठे जागून. चंद्र उठे जागून.
दादा! अरे वा, अरे इथं सुम कापलं. दादा चंद्रा, अरे उठ उठ लवकर, माझ्या पायाला सर्प डबून झालाय.